नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की उद्या एक भव्य दिव्य मौजे माळशिरस सोलापूर या ठिकाणी एक 1.5 लाखाचं मोठं मैदान मित्रांनो पार पडणार आहे आणि या मैदानामध्ये अनेक रती मारती उपस्थित देखील राहणार आहेत. सर्व टॉपचे नंदी या मैदानात दाखल होणार आहेत. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे सप्तहिंद केसरी विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा तेजा या माळशिरस मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार की नाही. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या लाडक्या दशमिंद केसरी बकासूरचा अंदाजीच पैरा म्हणजे चर्चा चालू आहे, तो पैरा आपण सांगणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आपण प्रथमतः सांगणार आहे आपला सर्वांचा लाडका विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा तेजाबाई आपल्याला 100% या माळशिरस मैदानामध्ये आपल्याला उद्या एका चांगल्या आणि टॉपच्या पैऱ्यामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तो चांगला आणि टॉपचा पायरा म्हणजे नक्की कोण? तर मित्रांनो, ज्या जोडीनं अखंड महाराष्ट्र गाजवला, ज्या ज्या मैदानात ही जोड पळाला तिथे 1 किंवा 2 नंबरचा मानकरी ठरलेला, तो म्हणजे संभाजीनगरकरांचा दिवाण्या. दिवाण्या आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर, अजय शेठ जाधव कलेढोण यांचा तेजाबाई आपल्याला उद्या माळशिरस मैदानामध्ये 100% पाहताना पाहायला मिळणार आहे ही जोड आपल्याला. कारण की या जोडीला अतिशय सुंदराचं स्पीड लागलं. मागील सोन्याच्या विसापूर मैदानामध्ये द्वितीय क्रमांक मिळवला. त्याच्या आधी पण 1-2 मैदानात प्रथम क्रमांक मिळवलेला हा जोड आहे मित्रांनो. त्यामुळे ही जोड उद्या आपल्याला 100% पाहताना पाहायला मिळू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूर त्रिशूळला खरी भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी उद्यासाठी सज्ज आहे. नक्कीच उद्या आपला लाडका दशमिंद केसरी बकासूर या माळशिरस मैदानामध्ये उतरणार आहे आणि सूत्राच्या माहितीनुसार उद्या आपला लाडका दशमिंद केसरी बकासूर आणि ज्या बैलाची विक्रमी खरेदी झाली आत्ताच, ते म्हणजे छत्रपती संभाजीनगरकरांचा चिमण्या, याच्यासोबत आपल्याला बकासूर पळताना पाहायला मिळू शकतो मित्रांनो. कारण की जेवढे पण बकासूरचे फॅन असतील, चिमण्याचे फॅन असतील, यांची इच्छा आहे की ही जोड एकत्र यावा आणि या जोड एकत्र येऊन प्रथम क्रमांक मिळावा अशी सर्वांची प्रार्थना आहे. नक्कीच उद्या ही जोड आपल्याला पळताना पाहायला मिळावा आणि नक्कीच धुमाकूळ घालेला हा जोड. तर मित्रांनो, बकासूर असेल, चिमणे असेल, तेज असेल, या सर्व नंदींना उद्याच्या मैदानासाठी आपण मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद.